लोकगीतांमधील जात्यावरच्या ओव्या यांची रचना ही आशयदृष्ट्या जरी साधी, सरळ आणि एकेरी असली तरीसुद्धा त्यामधून एक आकर्षणाचे केंद्र आपल्या मनाला सापडते. त्यामधून सामाजिक जीवनाचा एक साधा आणि सरळ आविष्कार आपल्या नजरेसमोर येताना दिसतो. आजच्या या जातेवरच्या ओवीमधून लेकूरवाळ्या स्त्रीचे मन कशा प्रकारे आपल्या मुलांबाळांमध्ये रमते याचे वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून केलेले आहे. पाहूया ही स्त्री काय म्हणते. दोन महे राघून दोन मालाची संदूक, नेनंती साळूबाईन वर साजाची बंदूक. एकामाग एकन पाऊल मह्या वळखीचं, पाऊल मह्या वळखीचं न पाऊल माझ्या साळुंकीचं. राघो मैनाचा पिंजरा माझ्या घरी, राघो बोल नाना परी मैना गेल्या केजावरी. राघो मैनाला जेऊ घातलं वाटीत, राघोची ठक जात मैना घावली गोठीत. या जात्यावरच्या ओव्या गाणाऱ्या स्त्रीला आपल्या मुलांबद्दल अगदी अपार कोडकौतुक आहे. तिने आपल्या मुलांना राघू आणि मैनाची उपमा दिलेली दिसते. त्याचबरोबर मुलांना ती मालाची संदूक तर मुलीला साजाची बंदूक आहे अशा प्रकारची उपमा देताना दिसते. खरं पाहिलं तर या स्त्रियांना कुठल्याही प्रकारच्या साहित्य अभ्यासाचा गंध नव्हता, तरीसुद्धा मनाने जुळवलेल्या या ओव्या किती सुंदर वाटतात. या ओवीमधून मुलांचं पालनपोषण करताना त्यांच्या मागे धावणं, दोन घास त्यांना भरवणं, या सगळ्या धावपळीचे वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून करताना ती दिसते. तिच्या या मुलांच्या लढीवाळ चालण्याला ती साळुंखीच्या चालीची उपमा देताना दिसते. खाऊ घालता घालता पळून जाणं, त्यांना पुन्हा पकडून आणणं, पुन्हा दोन घास त्यांना खाऊ घालणं, अशा प्रकारचा तिचा अट्टहास सुरू आहे हे या ओवीमधून व्यक्त होते.